चायनीज हवे चिकन खायचे चमचमीत मासे सुद्धा खायचे मग आता चिंता कसली घर बसल्या त्या ऑर्डर ती पण कुडाळ मधल्या कुठल्याही रेस्टॉरंट मध्ये चला तर मग ऑर्डर नोंदवा मेन्यू कार डॉट ओआरपासून शुभारंभ गुढी पाडव्याला आपली आवडती ह्युंदी सँट्रो किंवा ग्रँड आयटेन कार घरी आणि मिळवा तीन ग्रॅम सोन्याचं नाण ही अधिक माहिती आणि टेस्ट ड्राईव्ह साठी आजच संपर्क साधा माय ह्युंदी कुडाळ मोबाईल नंबर Double nine, double two, four two nine double zero seven. लोकसभा उमेदवार विनायक राऊत यांनी खंबाट्या कंपनीत काम करणाऱ्या एक हजार सहाशे बहात्तर कामगारांना देश दिलेला लावण्याचं काम केलं आहे दोन हजार बारा मध्ये लागू करण्यात आलेल्या वेतनवाढीच्या शेवटच्या टप्प्याला रोखण्याचं काम पत्र देऊन विनायक राऊत यांनी केलं आहे त्यामुळे कामगारांचं चाळीस कोटी पंधरा लाख दोन हजार रुपयांचं नुकसान झालं आहे या खंपाट्या प्रकरणात विनायक राऊत यांची करून चौकशी सुरू आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंजली दमानिया आणि आमची समर्थ कामगार संघटना सातत्याने पाठपुरावा घोटाळ्यावर विनायक राऊत यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी कामगार संघटनेचे अध्यक्ष आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते यावेळी चिटणीस विहंग दडवे हेही उपस्थित होते म्हणजे खंबाटाचा प्रत्येक कामगार मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील अंजली दमनिया मॅडम असतील किरण पावसकर जी असतील आम्ही सगळेजण ज्या क्षणाची वाट पाहत होतो की खंबाटामध्ये झालेल्या भ्रष्टाराचा जो मुख्य आरोपी आहे विनायक राऊत त्यांनी कधीतरी ह्या विषयावर भाष्य करावं आणि तो क्षण दोन दिवसाअगोदर रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आला आणि त्यांनी उल्लेख केला की के बाबा ॲग्रीमेंटवर महाराष्ट्र समाज कामगार संघटनेची पण सही आहे म्हणून त्या गोष्टीची बाजू मांडण्यासाठी त्या बाजू मांडण्याच्या निमित्ताने सांगेल की हो आमची सही आहे ॲग्रीमेंटच्या पगारवाढीवर आमची सही आहे की बाबा कामगारांचे पगारवाढ झाले पाहिजेत ह्याच्यासाठी आमची सही त्याच्यावर निश्चित पद्धतीने आहे पण मुख्य प्रश्न विनायक राऊतांनी आम्हाला उत्तर द्यावं किंवा कामगारांना तरी उत्तर द्यावं अगर रितेश राणेला उत्तर द्यायचं नसेल तर ते शेवटचा टप्पा पगाराचा हा तुम्ही नेमका का थांबवला भारतीय कामगार सेना ही मान्यताप्राप्त युनियन आहे आमच्या आग्रहाखातील आमच्या आमच्याच माध्यमातून आज ही केस कोर्टामध्ये गेलेली आहे आम्ही मॅनेजमेंट सगळ्या लगांना कोर्टामध्ये घेतलेला आहे तर याबद्दल विनायक राऊतांनी उत्तर द्यावं की पगाराचा शेवटचा जो टप्पा आहे तो विनायक राऊतांनी पत्र देऊन का थांबवला आणि ते पत्र लवकरच मी आम्ही ह्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर दाखवणार आहोत म्हणजे कुठे ना कुठेतरी माननीय मुख्यमंत्र्यांनी अंजली दमानिया मॅडमनी किरण पावसकरांनी आणि आम्ही सगळ्यांनी केलेला जो आरोप आहे तो सत्य आहे ह्यामुळे विनायक राऊत आज त्याच्याबद्दल उल्लेख करायचं टाळत आहे आज निमित्ताने तरी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला मराठी कामगारांना ज्यांना त्यांनी देशोदरीला आणलं त्यांना सांगावं की बाबा हे पैसे नेमकं गेले कुठे ज्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वक्तव्य केलं की ह्या युनियनच्या प्रमुखांनी म्हणजे विनायक राऊतांनी हे सगळे पैसे खाल्ले आणि मातोश्रीला दिले तर त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ना ह्या निमित्ताने त्याबद्दल पत्रकार परिषद घ्यावं आणि आज ह्या संदर्भात ईडीची चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीचा मुख्य आरोपी विनायक राऊत आहेत आणि त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं दोन वेळा इन्क्वायरीसाठी ते स्वतः गेलेले आहेत भ्रष्टाचारासाठी आजही के केस कोर्टामध्ये इंडस्ट्रीयल कोर्टामध्ये प्रलंबित आहेत त्याच्यावर सुनावणी होत आहेत या सगळ्या बाबतीमध्ये पण विनायक त्यांनी उत्तर द्यावं की नेमकं कामगारांचे पैसे त्यांनी जे खाल्ले होते ते मराठी कामगारांचे पैसे ते कधी देणार जेणेकरून त्यांना न्याय भेटेल नाहीतर येणाऱ्या ह्या एकवीस दिवसाच्या प्रचारामध्ये खंबाट्याचे कामगार तर उतरणारच आहेत ज्या विचारण्यासाठी त्याचबरोबर मी किरण पावसकरजींना पण विनंती करणार आहे आणि अंजली दामनियाजींना पण विनंती करणार आहे की ह्याबद्दल ह्या अशा उमेदवाराला जो भ्रष्टाचार करून गरीब कामगारांचे पैसे लुटतो त्याला जनतेने निवडून देऊ नये असं आव्हान मी ह्या निमित्ताने आम्ही सगळेजण करणार आहोत त्यांचे सहीचं भारतीय कामगार संघ सेनेचे युनिट अध्यक्ष म्हणून विनायक राऊतांची सहीचं पत्र आज कोर्टामध्ये आहे अधिकृत पत्र आहे ते पत्र आम्ही कोर्टातून आम्ही मागितलेलं आहे जसं आमच्या हातात लागेल तसं आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहे हा सरळ सरळ झालेला भ्रष्टाचार आहे ज्याच्याबद्दल आज सगळे मुख्यमंत्रीपासून ते आम्ही जण उल्लेख करतोय मग त्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला पत्र अधिकृत दिलेलं आहे मग शेवटी ते पै तुम्ही कामगारांच्या किशात जाणारा पगार का थांबवला का मिळून दिला नाही कुठे ते पैसे वाटले ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम